नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे कामाख्या देवी मंदिर बघण्यासाठी. तुम्हाला जर कामाख्या देवी मंदिरला भेट द्यायची असेल तर तुम्ही येवला नाशिक हायवे तळेगाव या ठिकाणीवरून 10-1 किलोमीटर अंतरावरती दारंगाव या ठिकाणी येऊ शकतात. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साथी बेल आयकॉनला दाबा. चला तर तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवतो आणि त्याच्याविषयी माहिती देतो. हे तुम्ही बघू शकता, आपल्या पाठीमागं मंदिर आहे. चला तर आता पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवतो. हे इकडे. तर पब्लिक, भारतातलं हे दुसरं मंदिर आहे कामाख्या देवीचं आणि ते पण आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ही सगळ्यात आपली गर्वाची गोष्ट आहे. तुम्ही बघू शकता, आपल्या पाठीमागे हे कामाख्या देवी मंदिर आहे. त्याचं काही अजून काम चालू आहे. चला तर तुम्हाला आतमध्ये दाखवतो मंदिर कसं काय कसं काय. हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक असं मंदिराचं काम चालू आहे पूर्णपणे. पब्लिक, एकदम खतरनाक असं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता, पूर्णपणे एकदम इटालियन मार्बलचा यूज केला जातोय मंदिरात सजवण्यासाठी. हे मंदिराचा परिसर आहे पूर्ण. आतमध्ये पोहोचलोय आपण मंदिराच्या आता. ही मंदिराची समोरची बाजू आहे आतमधली. बघू शकता, त्याच्यावरती वेगवेगळ्या देवी देवतांचे स्टॅच्यू म्हणजेच मूर्त्या बनवल्या गेल्या आहे. प्रत्येक खांबावरती चारही साईडला देवींची मूर्त बनवली गेलेली आहे. आणि ही आपल्या कामाख्या एंट्री करण्याची बाजू आहे, जिथून आपण मंदिरात येण्यासाठी एंट्री करू शकतो. आणि इकडं आपली बडे बाबा मच्छिंद्रनाथ यांची समाधी असणार आहे समोर आणि त्यांच्या डाव्या बाजूला कामाख्या देवीची मूर्त असणार आहे आणि त्यांच्या उजव्या साईडला एक सिद्धेश्वर कलादेवी चामुंडा यांची मूर्त असणार आहे. अजून काम पूर्णपणे झालेलं नाही आहे, काम चालू आहे. बघू शकता, इथं बडे बाबा मच्छिंद्रनाथ यांची समाधी राहणार आहे आणि समाधी आहे आणि वरती नाव पण लिहिले गेलेलं आहे. आणि ह्या साईडला कामाख्या देवी यांची, बडे बाबा मच्छिंद्रजीनाथ यांची समाधी वरती आहे आणि कामाख्या देवी त्यांच्या दर्शनासाठी आपल्याला खाली जावं लागेल. चला तर खाली जाऊया. तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही आहे. हे तुम्ही बघू शकता, या पायऱ्या आपल्याला खाली जायचं आहे. खाली कामाख्या देवी यांची त्यांची समाधी ते.
पब्लिक, अशा पद्धतीनं कामाख्या देवीचं मंदिर आहे. मंदिराचं काम हे चालू आहे. तर तुम्हाला मंदिर कसं वाटलं आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच आपले नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा आणि साथी बेल आयकॉनला दाबा. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.